बांधवांनो, आम्हाला अभिमान आहे की शिरपूर तालुक्यामध्ये किसान सभेचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड चंद्रप्पन, कॉम्रेड गोविंद पानसरे, डॉक्टर भालचंद्र कांबळे या ठिकाणी आले होते. त्यांच्यासोबत मला येण्याची संधी मिळाली आणि मला अभिमान वाटतो की जो कायदा झाला तो कम्युनिस्ट पक्षाच्या पाठपुरावामुळे लाल बावट्याच्या साठ लोकांनी या देशामध्ये मंत्रीपद नाकारून आपल्यासाठी काही महत्वाचे कायदे करून घेतले. त्यामध्ये वनजमिनीचा कायदा होता, त्यामध्ये माहिती अधिकाराचा कायदा होता, त्यात रोजगार हमीचा कायदा होता. आपण राज्यपाल पद मागितलं नाही, मंत्रिमंडळामध्ये सहभागी झालो नाही, मात्र या देशातल्या कष्टकऱ्यांसाठी रेशनचा अधिकाराचा अन्न सुरक्षा कायदा अशा प्रकारे पाच कायदे आपण करून घेतले. परंतु या कायद्याचा लाभ आपल्यापर्यंत येऊ नये यासाठी या देशात काम चालू आहे आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. जे कॉम्रेड कांबळेंनी आता सांगितलं की जर आपण हे जे ठराव आता केले या ठरावाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळात नाशिक पर्यंत पायी मोर्चा काढण्याचा निर्धार तुम्ही केला, याबद्दल सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक आपल्याला Lal Salam करतो. लाल बावट्याचीच ताकद आहे, तो नाशिक पासून मुंबई पण पायी गेला, ती लाल बावट्याचीच ताकद आहे. Sangvi पासून धुळ्यापर्यंत आम्ही गेलो आणि वेळ पडली तर आता नाशिक पर्यंत पुन्हा जाण्याची वेळ आली तर आपण माघार घेणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही पायी मोर्चा काढण्याची वेळ आपल्यावर काय येते हा खरा प्रश्न आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी या Maharashtra मध्ये अतिशय वाईट घटना घडली, ती सर्वांना आपल्याला माहित आहे. पेसाच्या अंतर्गत आपल्या आदिवासी बांधवांना नोकरीचे आदेश देण्याचे पत्र देण्यात आले. अनेक बांधवांच्या कुटुंबामध्ये आनंद झाला, त्यांना ऑर्डर मिळाली, सरकारी नोकरी मिळाली आणि आठ दिवसात पंधरा दिवसामध्ये ते परत ऑर्डर परत घेण्यात आला आणि सांगण्यात आलं की तुम्हाला परत तुमची ऑर्डर रद्द करण्यात आलेली आहे. कारण बोगस आदिवासींनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, नाशिकमध्ये भव्य असा मोर्चा झाला. या Maharashtra मध्ये एक लाखापेक्षा अधिक जागा आदिवासी बांधवांच्या सरकारी कार्यालयामध्ये रिक्त आहेत. पण आजच्या ठरावामध्ये आपल्याला म्हणावं लागेल की ज्या ज्या आदिवासींच्या जागा रिक्त आहेत त्या सर्व तरुणांना त्वरित त्यांना कामावर घेतलं पाहिजे. हा ठराव आपण या ठिकाणी केला पाहिजे असं मला वाटतं. नाशिकला कॉम्रेड जे पी गावित, मी स्वतः त्या ठिकाणी मोर्चामध्ये होतो. आपल्या उत्तर Maharashtra तील सर्व आदिवासी आमदार त्या ठिकाणी आले. अरे काही आमदारांचे मंत्र्यांची आम्हाला लाज वाटते.
सत्तेमध्ये बसतात, रस्त्यावर मोर्चाला येतात. लाज वाटली पाहिजे यांना. जर खरोखर आदिवासींचे कैवारी राहिले असते तर आदिवासीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात राजीनामे फेकून देवेंद्र फडणवीसला जाब विचारला असता, पण ती धमक त्यांच्यामध्ये नाही. खुर्चीला चिटकून असणारी ही अवलाद आहे. म्हणून आदिवासी बांधवांना ठरवावं लागेल आपल्यासाठी लढणारे कोण आणि खुर्च्या सांभाळणारे कोण. म्हणून आपल्याला ठरवावं लागेल आपल्यातला लढणारा माणूस या शिरपूर मतदारसंघामध्ये आमदार झाला पाहिजे. ही शपथ घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. बांधवांनो, अनेक कार्यकर्ते आपल्या आयुष्यभर लाल बावटा घेऊन काम करतायत. सरकारला वाटतंय की आपण या सरकार पैसे देऊन लोकांचे मत घेऊ. आता सांगितलं की किती लाडल्या बहिणींना आपल्याला पैसे मिळाले. बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळाले याचा आम्हाला आनंद आहे. लाल बावट्याचं राजकारण आहे. आम्ही नेहमीच सांगतो की या देशामध्ये गरिबांच्या हातात पैसा असल्याशिवाय अर्थव्यवस्था पुढे जाणार नाही, प्रगती होणार नाही. गरिबाला पैसे मिळालेच पाहिजे पाहिजे ही आमची भूमिका आहे. आम्हाला अभिमान आहे. कॉम्रेड ईश्वर पाटील या ठिकाणी बसलेले आहेत. पस्तीस हजारापेक्षा अधिक लोकांना निराधाराच्या सर्व योजनांचा लाभ देऊन लाल बावट्याचा कार्यकर्ता चोवीस तास आदिवासी बांधवांना सरकारी योजनांच्या लाभासाठी काम करतो आणि या देशामध्ये गरिबाच्या कामासाठी वेळ खर्ची करताय. म्हणून आमची भूमिका आहे, पंधराशे रुपये काय देऊन तुम्ही उपकार करतायत, गुलाबी स्वेटर घालून जॅकेट घालून फिरतायत, जसं काही उपकार केले आमच्यावर त्यांनी. आता सांगितलं आपल्या कॉम्रेडने, या देशामध्ये तिजोरीमध्ये सरकारच्या तिजोरीचा पैसा कुठून येतो? आपण कष्ट करतो, आपण प्रत्येक वस्तू जी खरेदी करतो त्याच्यावरती टॅक्स आपल्याला द्यावा लागतो. आणि म्हणून ह्या सरकारचा पैसा हा तुमच्या घामाचा पैसा आहे. पंधराशे देऊन आम्हाला खुश करू नका. मी सांगत असतो की आमच्या भगिनींना पंधराशे रुपयावर खुश करू नका, कारण आमच्या ज्या श्रम करणाऱ्या भगिनी आहेत, आमच्या आशाताई आहेत, गटप्रवर्तक आहेत, स्त्री परिचर आहेत, अंगणवाडीच्या सेविका आहेत, गावात काम करणारे शेतमजूर असतील, शेतकरी असतील, यांना घामाचा दाम द्या, त्यांना किमान वेतन श्रम करणाऱ्या सर्व महिलांना द्या, तेव्हा तुमची खरी नियत आहे असं आम्ही म्हणू शकू. खरी नियत आहे काय सरकारची? कमी पैशामध्ये महिलांना राबवून घेतात. या देशामध्ये अतिशय खेद वाटतो की जेवढ्या योजना कर्मचारी आहेत ती पोषणार करणारी कर्मचारी असेल, अंगणवाडीची सेविका असेल, आमची आशाताई असेल, यांना किमान वेतन लागू नये. पाच हजार दहा हजार रुपये देऊन त्यांचा त्यांच्याकडनं शोषण केलं जातं. म्हणून आमची मागणी आहे, ज्या ज्या महिला काम करतात, जे जे या देशासाठी काम करणारे कामगार असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, यांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन महागाई भत्त्यासह मिळालं पाहिजे. ही आपल्या पक्षाची आणि आपल्या किसान सभेची भूमिका. या देशामध्ये जो घाम गळतो, या देशामध्ये आमदाराला पेन्शन, या देशामध्ये खासदाराला पेन्शन, एकदा निवडून आला की चाळीस हजार, दुसऱ्यांदा आला की अधिक वीस हजार. या देशामध्ये दोन दोन लाख रुपये पेन्शन घेणारे आमदार आहेत. परंतु आमचा शेतकरी राजा आयुष्यभर चाळीस वर्ष पन्नास वर्ष काम करतो, म्हातारपणाची वेळ आल्यावरती मुलालाच काही मिळत नाही तर बापाला कुठून चहा पाहिजे ही अवस्था आहे. पण किसान सभेची भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे की प्रत्येक शेतकरी शेतमजुराला म्हातारपणाची नऊ हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. पण लाल बावटा सत्तेसाठी राजकारण करत नाही, तर कष्टकऱ्यांचं जीवन बदललं पाहिजे, आरोग्य सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत. पण येणाऱ्या काळात श्रम करण्यासाठी आम्हाला जमीन नावावर असली पाहिजे. जमिनीच्या बाबतीत कॉम्रेड हिरालाल परदेशींनी